सध्या पेरणीचे दिवस आहे. राज्यात सार्वत्रिक पावसाचा अभाव आहे. अनेक जिल्ह्यात पेरण्या बाकी आहेत, तर काही ठिकाणी दुबारचे संकट घोंगावत आहे. त्यातच बळीराजाला रास्त दरात खत देखील मिळेनासे झाले आहे. व्यापारी एक खत बॅग सोबत दुसरी बॅग घ्यायला भाग पाडत आहे. शेतकरी नागवला जात असताना लोकप्रतिनिधी म्हणवणारे आमदार मात्र गुवाहाटीमध्ये पंचतारिक ऐश करीत आहेत. त्यांनी जसा स्वतःच्या पक्षाशी द्रोह केला त्यापेक्षाही अधिक बळीराजाशी केला आहे. संकटकाळी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याची ही कृती दगलबाजी असल्याने कृषी समाज कार्यकर्त्यांनी या कृतीचा निषेध करीत त्या 40 बंडखोर आमदारांना आदर्श दगलबाज पुरस्कार दिला गेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना तो बुधवारी सुपूर्द करण्यात आला. राजवट कोणतीही असो, राज्यकर्ते केवळ आपल्या तुंबड्या भरीत आहेत. ज्याच्या बळावर चांगले दिवस आले त्यालाच वाऱ्यावर सोडले जाते. सध्या पेरणीयोग्य पाऊस नाही, शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसला आहे. अशावेळी त्या त्या भागातील आमदारांनी हे गाऱ्हाणे शासन दरबारी मांडले तर त्याकडे लक्ष वेधले जाऊ शकते. मात्र राज्यात याकडे लक्ष नाही. सत्ता स्थापनेची साठमारी सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदार गेल्या काही दिवसांपासून जनतेला वाऱ्यावर सोडून ऐश करीत आहेत. हा केवळ पक्षाशी द्रोह नाही तर जनतेशी सुद्धा द्रोह आहे. महाराष्ट्रात कृषक समाज मंडळाने याचा निषेध नोंदवला असून या बेजबाबदार 40 आमदारांना आदर्श दगलबाज पुरस्कार दिला आहे. हा पुरस्कार जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत राज्यपाल आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठविण्यात आला आहे.
शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. काही ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी पेरण्या व्हायच्या बाकी आहेत, काही ठिकाणी दुबार पेरणी चालू आहे. आणि अशा वेळेला कृषी केंद्राकडून शेतकऱ्यांची लूट होते. म्हणजे DAP खत जर घ्यायचं असेल तर त्याच्यासोबत आणखी एक खत घेण्याचा आग्रह व्यापारी करतात लिंकिंगच्या नावाखाली. त्यानंतर मागच्या वर्षी जे तणनाशक राऊंडअप नावाचं 350 रुपयाला होतं, त्याची विक्री आता सध्या 700 रुपयाला सुरू आहे. म्हणजे डायरेक्ट डबलचा फरक झालेला आहे. त्याचबरोबर पीक कर्जाचं उद्दिष्टसुद्धा पूर्ण झालेलं नाही. अनेक ठिकाणी बँकांनी उद्दिष्ट पूर्ण केलेलं नाही, 50% पुढे बँका गेलेल्या नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्याचे लोकप्रतिनिधी, राज्याचे कृषी मंत्री हे राज्यामध्ये नाही आहेत. ज्या टायमाला शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही असायला पाहिजे त्या टायमाला तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये कुठल्या तरी बाहेरच्या राज्यामध्ये ऐश आराम करून राहिलेले आहेत. आणि बऱ्याच भागातले आमदारही त्या ठिकाणी हजर नाहीत. मग शेतकऱ्यांनी अशा परिस्थितीमध्ये गाऱ्हाणं मांडायचं कोणासमोर? वर्षभरामध्ये तुमचा जेवढा खप होतो कृषी केंद्रांचा, औषधींचा, खताचा, बियाण्याचा, तो खप याच महिन्यामध्ये होत असतो. म्हणजे हे 8-15 दिवस जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि अशा वेळेला लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून आम्ही या कृषी मंत्र्यांना महादगलबाज हा एक पुरस्कार आज देऊन राहिलो. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही तो नुकता सुपूर्द केलेला आहे. राज्यपाल महोदयांना आम्ही तो पाठवलेला आहे. हा एक निषेध करू राहिलो आम्ही शेतकरी वर्गाच्या माध्यमातून. हा एक निषेधाचा प्रकार आहे आणि शक्य झाल्यास राज्यपाल महोदयांनी त्यांना लवकरात लवकर राज्यामध्ये आणावं.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.